निसर्गरम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करताय राहण्याची चिंता? देवगड येथील Swami Residency, AC non AC rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क 9175110202, 9421145424, 8600730700. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला. सिंधुदुर्ग जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सिंधुदुर्ग 24 तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. सिंधुदुर्ग 24 तास सदैव तुमच्यासोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
यांनी इच्छा व्यक्त केली. आमचाही त्यांना आग्रह भारतीय जनता पक्ष म्हणून होता की एक सक्षम नेतृत्व या भागातलं आणलं आहे सहकाराच्या माध्यमातून, असंख्य तरुणांच्या दोन हाताला काम दिलेलं आहे, ज्यांचं कार्यकर्त्यांचं एक फार मोठं जाळं आहे, असं नेतृत्व अगर आमच्या भारतीय जनता पक्षामध्ये आलं तर निश्चितच आमच्या भारतीय जनता पक्षाची संघटना अजून भक्कम होईल. आम्हालाही तळागाळामध्ये पोहोचण्यासाठी एक अतिशय चांगला सहकारी भेटेल आणि 100% भाजप हा जो आमच्या नेतृत्वाने जो काही नारा दिलेला आहे त्या दिशेने वाटचाल करत असताना प्रशांत यादवजींसारखे चांगले सहकारी अगर खांद्याला खांदा लावून काम करत असतील तर निश्चित पद्धतीने आमच्या भारतीय जनता पक्ष ही या भागात भक्कम होईल, रत्नागिरीत भक्कम होईल. आणि ही सगळी भावना आम्ही कार्यकर्ते म्हणून आम्ही आमचे आदरणीय प्रदेश अध्यक्ष रवी चव्हाण साहेबांकडे आम्ही चर्चा केली. आम्ही मग प्रशांत यादवजींना पण आग्रह केला, त्यांनाही विनंती केली आणि आमच्या प्रदेश अध्यक्षजींच्या बैठकीमध्ये प्रशांत यादवजींनी आमच्या भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करण्याचा निर्णय घेतला आणि येणाऱ्या 19 तारखेला, 19 ऑगस्टला भारतीय जनता पक्षाचं नरिमन पॉईंटला जे प्रदेश कार्यालय आहे तिथे राज्याचे लाडके मुख्यमंत्री सन्मान्य देवेंद्र फडणवीस साहेब, प्रदेश अध्यक्ष सन्मान्य रवी चव्हाण साहेब, आमचे खासदार आणि माजी मुख्यमंत्री सन्मान्य राणे साहेब आणि अन्य आमच्या भारतीय जनता पक्षाच्या प्रमुख नेत्यांच्या उपस्थितीमध्ये येणाऱ्या 19 तारखेला मुंबईमध्ये प्रशांत यादवजींचा प्रवेश हा भारतीय जनता पक्षामध्ये निश्चित झालेला आहे. आणि ते त्यासाठी मी आवर्जून त्यांना आज भेट देण्यासाठी आलो आहे. त्यांच्या जवळच्या निकटवर्तीय सगळ्याच कार्यकर्त्यांशी, त्यांच्या कुटुंबियांशी आमची चर्चा झालेली आहे आणि म्हणूनच जो 19 तारखेला होणाऱ्या प्रवेशाच्या दृष्टिकोनातून आज त्यांचा आग्रह होता की आम्ही त्यांच्याकडे, मी, नातू साहेब, आमचे जिल्हाध्यक्ष सगळेजण त्यांच्याकडे सगळेजण आलो. आमची चांगली चर्चा झालेली आहे. बद्दल एकंदरीत वाटचालीबद्दल आम्ही तेव्हा आपल्यासमोर आमचे सगळे पुढची भूमिका.
होती. भारतीय जनता पार्टीने अशी काय जादू केली की हे सगळे तुमच्यामध्ये आले?
बघा, उदय सामंतजी आमच्या सरकारमध्ये ज्येष्ठ मंत्री आहेत, रत्नागिरीचे पालकमंत्री आहेत. त्यांनी एकंदरीत आमच्या प्रशांत यादवजींनी जे काय सहकार्याचं जाळं इथे उभं केलेलं आहे भेट देण्याच्या निमित्तानं, ते डेरीला भेट देण्यासाठी आले होते. त्यांना त्यांनी हे काय जे ज्या पद्धतीने त्यांनी तरुणांना दोन हाताला काम देत आहे, एक उद्योगमंत्री म्हणून, या भागाचे लोक पालकमंत्री म्हणून अगर ते इथे भेट देण्यासाठी येत असतील तर त्याच्यामध्ये
त्यांनी पण ऑफर दिली होती ना, त्यांनी स्वतःहून सांगितलं होतं की मी ऑफर दिलेली आहे म्हणून.
ऑफर दिली होती, ऑफर दिली होती.
पण देव ते तुम्हाला सांगून देणार नाही. दिल्यानंतर तुम्ही चांगली फक्त एक लक्षात घ्या, आम्ही एक कार्यकर्ता नाही, नेत्याला पक्षामध्ये प्रवेश देतो. नेत्याला त्यांनी 6,800नीच फक्त ते कमी पडलेले आहेत. म्हणजे 29ला ताकदीने भारतीय जनता पक्षाचा इथे आमदार असेल आणि म्हणून त्यांना ताकद देणं हे भारतीय जनता पक्षाचं आमचं कर्तव्य आहे. आम्ही जेव्हा भारतीय जनता पक्षामध्ये आलो, आम्हालाही भारतीय जनता पक्षाने ताकद दिली. का भारतीय जनता पक्ष हा एकमेव असा पक्ष आहे जो कार्यकर्त्यांच्या मागे उभा राहतो, खऱ्या अर्थाने ताकद देतो. दुसरे नुसतं बोलतात, आम्ही काँग्रेसचा हा अनुभव घेतलेला आहे, नुसतं बोलतात, पण भारतीय जनता पक्ष हा खऱ्या अर्थाने अगर ताकद, आमची इच्छा अगर यादवजींनी इथे पक्ष संघटना वाढवावी तर त्यांच्या नावापुढे अगर आम्ही पदच लावलं नाही तर काय करणार, निधी कशी देणार? म्हणून जे काय गरज आहे त्या पद्धतीची ताकद त्यांच्या मागे उभी करण्यात येईल.
तर 2029ला आपण जसं आता बोललात की प्रशांत यादव पुढचे उमेदवार असतील, आमदार असतील, तर भाजपचा 2029ला असा अजेंडा आहे की स्वबळावरती भाजपचे सगळे आमदार किंवा
तर त्याच्याबद्दलची भूमिका आमचे प्रदेश अध्यक्ष आणि वरिष्ठ नेते व्यक्त करतील. एक कार्यकर्ता म्हणून माझी भावना आहे, अगर एक भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता म्हणून तुम्ही मला विचारलं तर माझी हीच भावना आहे ना की हे आमचे इकडचे आमदार आहेत आणि त्या दिशेने आम्ही त्या पद्धतीने इथे मोठ्या प्रमाणामध्ये कार्यकर्त्यांचा प्रवेश होतोय आमच्या भारतीय जनता पक्षामध्ये. आमचे दोन्ही जिल्हाध्यक्ष आहेत, तुम्ही त्यांनाही विचारलं तर प्रत्येकाची इच्छा आहे की आम्ही भारतीय जनता पक्ष म्हणून स्थानिक स्वराज्य संस्था आम्ही स्वबळावरच लढलं पाहिजे, कारण आमची ताकद आहे, तळागाळात ताकद वाढते. काही दिवसा अगोदर आमच्या मोरेजींनी पण ती इच्छा जाहीर पद्धतीने व्यक्त केलेली आहे. आता आम्ही एवढे कार्यक्रम, आता आम्ही रक्षाबंधनाच्या देवाभाऊंसाठी कार्यक्रम घेतला, हर घर तिरंगाचा आमचा कार्यक्रम आहे, बूथ निहाय आमची संघटना भक्कम आहे. एवढे सगळे कार्यक्रम आमचे कार्यकर्ते घेतल्यानंतर त्यांची इच्छा आहे ना की साहेब आम्हालाही कधी जिल्हा परिषद पंचायत समिती स्वबळावर लढून तुम्हाला आमची किती ताकद आहे दाखवण्याची संधी तरी द्या. हात तर राखून किती वेळ वर्ष ठेवायचं, एकदा झाकली मूठ 1.25 लाखाची उघड त्याच्यामध्ये दाखवण्याची चांगली संधी आहे असा कार्यकर्त्यांचा प्रचंड दबाव आता आमच्यावर आहे.
मग आता जे
म्हणून त्यांचं म्हणणं आहे की तुम्ही कुठल्याही परिस्थितीमध्ये प्रदेश अध्यक्ष आणि मुख्यमंत्र्यांना सांगा की आमचं इथे आमची लढाई पुढची स्वबळावरच असली पाहिजे आणि त्या दृष्टिकोनातून कार्यकर्त्यांची भावना मी नेते मंडळीकडे पोहोचलो.
प्रशांत यादव या भागातले
विद्यमान आमदार सुद्धा याच युतीमधले आहेत आपल्यामधले, आणि मग पुढचं गणित कसं असणार आहे? कारण
बघा, प्रत्येकाला आपला आपला पक्ष वाढवण्याचा अधिकार आहे. राष्ट्रवादी काँग्रेस म्हणून अजित पवार गट म्हणून ते आपला पक्ष वाढवणार आहेत, त्यांना त्यांचा अधिकार आहे. त्यांच्या कार्यकर्ते त्यांना उद्या आग्रह धरतील की निकमजी तुम्ही इथे स्वबळावर लढता, त्यांनी लढवलंच पाहिजे. मग कशाला मग महायुतीचा विचार करा. प्रत्येकाने आपला आपला पक्ष वाढवायलाच पाहिजे. आम्हालाही कळलं पाहिजे ना की आम्ही रत्नागिरीमध्ये किती पाणीमध्ये आहोत. नेहमी आमचा हात तर राखून असतं, आमच्या कार्यकर्त्यांना आपली ताकद दाखवण्याची संधी मिळत नाहीये. आता अगर प्रशांत यादवजींसारखे एक चांगलं नेतृत्व इथे येत आहे, भक्कम नेतृत्व येत आहे, 6800 फक्त कमी पडणं म्हणजे विचार करा किती जिल्हा परिषदमध्ये ह्यांना लीड असेल. मग तेही ताकद अगर आम्ही व्यवस्थित पद्धतीने पक्षाच्या व्यवस्थित वापरली नाही तर मग उपयोग काय?
तर आगामी नगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समिती तुम्ही जर सोबत म्हणला पण चिपळूणसाठी काय केलं? चिपळूण संमिश्र मतदारसंघ, रत्नागिरी जिल्ह्यासाठी.
त्यासाठी आम्ही तुम्ही त्यासाठी दुसऱ्या पत्रकार परिषदेत थांबा ना, सगळं हात कशाला मागताय?
साहेब साहेब साहेब
आज आमच्या प्रशांत यादवजींना भेटण्यासाठी आलेलो आहे. तुम्हाला एवढी ब्रेकिंग न्यूज 19 ऑगस्टची दिलेली आहे, सगळं एकत्र करून तुमच्या मोबाईलमध्ये बॅटरी संपेल.
साहेब साहेब, एक प्रश्न. जिल्ह्यात निधीवरून ओढाताण सुरू आहे. नातू साहेब या विषयात नेहमी बोलत असतात, तर हेच कधी थांबणार आहे?
नाही, शेवटी थांबेल कधी जेव्हा आमची भारतीय जनता पक्ष म्हणून स्वबळाची ताकद आम्ही दाखवू. आता आम्हाला कमीच मोजलं जातं कारण आमच्याकडे आमदार नाही, सदस्य आमच्याकडे फक्त खासदार आहेत. जे राणे ते भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांनी स्वतःच्या ताकदीवर निवडून आणलेलं आहे इथे.
तुम्ही लोकसभेमध्ये आम्हाला काय परिस्थिती तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. नातू साहेबांनी जी भूमिका मांडली, शेवटी आमच्या कार्यकर्त्यांनी जेव्हा गावागावात आमच्या कार्यकर्त्यांचं नेटवर्क आहे, लोक जेव्हा आमच्या कार्यकर्त्यांना निवेदन देतात, कार्यकर्त्यांनी करावं काय? आता जिल्हा नियोजनची जे काही मी समीकरण मी माझ्या हातात आलेले संपर्क मंत्री म्हणून, किरण सामंत जी आमदार आहेत त्यांना 20 कोटी दिलेले आहेत. आपले उदय सामंतजी स्वतः त्यांनी 20 कोटी आपल्या मतदारसंघासाठी ठेवलेले आहेत. निकमजींना 20 कोटी दिलेले आहेत आणि भारतीय जनता पक्षाचे खासदार म्हणून राणे साहेबांना फक्त 5 कोटी दिले आहेत. हे थांबणार कधी? जिल्हा नियोजनमध्ये आम्हाला आमचे लोक पाहिजेत ना, आम्हालाही आमची तेवढी ताकद, आमचे मतं आहेत. आज कोकणातला अशी परिस्थिती आहे, कुठलाही एक मतदारसंघ विधानसभेचा तुम्ही बघा जो भारतीय जनता पक्षाच्या ताकदीशिवाय निवडून येऊ शकत नाही. मी तुम्हाला सांगतो, ही आजची परिस्थिती आहे.
साहेब, चिपळूणला
आणि म्हणून आम्हाला अगर आमची निधी जास्त हवी असेल, जे नातू साहेबांनी अतिशय विस्तृत पद्धतीने मांडली, तर आम्ही आमची ताकद दाखवणार.
साहेब, चिपळूणला पूरमुक्त करण्यासाठी गेले 3 वर्ष गाळामुक्तीचं जी मोहीम चालू आहे, प्रशासनाचं काम चालू आहे. फक्त आता अडलंय असं की मेरीटाईम बोर्डाची हद्द जिथे सुरू होते घोरपडपासून पुढे, त्यासाठी प्रांताधिकारी तुम्हाला भेटले, त्या संदर्भात काय?
नाही हो, NOC देऊन टाकणार मी. माझं काम फार फास्ट आहे, तुम्ही चिंता करू नका. एवढा वेळ थांबायची गरज नाही. आताच प्रांत अधिकारी भेटले मला, मी माझ्या डिपार्टमेंटला सांगून टाकेन, NOC देऊन टाकणार.
साहेब, कोकणचे नेहमी खासियत आहे मत्स्य व्यवसाय आणि बंदर विकास त्याच्यात जातात. तर देवगडमध्ये यावर्षी मत्स्य महापरिषदेचं सुरू होणार आहे, त्याचं काय?
हो, आणि काय होतं, मध्ये कृषी मंत्र्यांची जबाबदारी दुसऱ्यांकडे गेलेली, म्हणजे तो त्याच आठवड्यात ती बैठक होणार होती. माझा प्रयत्न आहे की ह्याच वर्षी ती बॅच चालू व्हावी, त्यासाठी सगळा इन्फ्रास्ट्रक्चर तयार आहे. पुढच्या मंगळवारी ती बैठक आमची कृषी मंत्र्यांबरोबर ठरलेली आहे. बाकी सगळा आमची पार्श्वभूमी तयार आहे. माझी अपेक्षा आहे की लवकर ह्या वर्षी, आणि ते आणि दापोली विद्यापीठ बरोबर ते संलग्न असणार, नागपूरवरून आहे.
आणि आपल्या आता रोरो मासेचं आता गणेशोत्सव सुरू होणार आहे, जयगड बंदराची तयारी कशी आहे?
नाही, आता जयगड बंदरामध्ये 100% तयारी नाही, म्हणून अल्ट्राटेकचं जे काय एक जेटी आहे तिथे आमची उतरवण्याची ह्या वर्षी तयारी आहे. पुढच्या वर्षी आमची रत्नागिरी, कारण ती फक्त गणेशोत्सवासाठी नसणार, ती रोरो सर्व्हिस आतापासून सुरू होणार. म्हणजे रोज तिथून मार्गावरून बोट निघाली, इथे तुमच्या रत्नागिरीत आली, विजयदुर्गमध्ये आली, तिथे पॅसेंजरना उतरवलं, 150 गाड्या उतरवल्या, 2 तास सर्व्हिसिंगसाठी त्यांना लागणार आणि परत ती जरूर, म्हणजे दररोज तुम्ही मुंबईला येऊन जाऊ शकता.
सर, चिपळूण सर, दाभोळ येथे.
आणि यावर्षी गणपतीच्या पार्श्वभूमीवर तुम्ही आता जे स्पेशल मोदी स्पेशल ट्रेन त्याला रत्नागिरी जिल्ह्यात काय?
2 मोदी एक्सप्रेस सोडल्या. रत्नागिरी आता जाहीर केला ना, रत्नागिरीसाठी एक थांबा दिलेला आहे 24 तारखेला आणि 23 तारखेला सिंधुदुर्ग आहे. म्हणजे टोटल माझ्याकडे 4000 लोकांना आम्ही घेऊन येणार आहे दोन्ही याच्यामध्ये. म्हणजे आमचे जे दोन्ही जिल्हाध्यक्ष आणि आमच्या भारतीय जनता पक्षाचे जे मंडळ अध्यक्ष आहेत त्यांना 17 आणि 18 2 दिवस बुकिंगसाठी लोकांनी संपर्क करावं.
साहेब, मुंबई गोवा महामार्गाची अवस्था साहेब भयानक आहे.
साहेब, आपण दाभोळचं एक इथे ऐतिहासिक बंदर आहे.
मुंबई गोवा महामार्गाची अवस्था रत्नागिरी जिल्ह्यात भयानक आहे. तर गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर काय उपाययोजना?
नाही, आमच्या त्याच्यावर खरं म्हटलं तर आम्ही 100% समाधी नसलो तरी आमचं त्याच्यावर फार बारकाईने लक्ष आहे. खासदार राणेसाहेब स्वतः दोनदा नितीन गडकरी साहेबांशी बोललेले आहेत. आम्ही PWD मंत्री, आमचे शिवेंद्र राजे, आम्ही सगळेजण त्यांच्या संपर्कात आहोत, नातूसाहेब संपर्कात आहोत. आमचा हाच प्रयत्न आहे की लोकांना कमीतला कमी त्रास व्हावा, पण ज्या गतीने काम सुरू आहे मला विश्वास आहे की पुढच्या वर्षापासून तुम्हाला हा प्रश्न आम्हाला विचारायला लागणार नाही.
साहेब, त्याच अनुषंगाने राजापूर ते सिंधुदुर्ग जाताना जो हायवे आपण बघतो आणि राणे कुटुंबियांचं किंवा सगळं बघितलं तर अशीच अपेक्षा आहे की इथपर्यंत अगदी खवटी कसबीपर्यंत होण्यासाठी.
साहेब, भास्कर जाधव यांनी बांधकामावर टीका केलेली आहे.
बघा, 2024 पासून तुम्ही राणे साहेबांना निवडून दिलं गेलं आहे. आता तो इफेक्ट दाखवण्यासाठी आम्हाला 1-1.5 वर्ष द्या, जेणेकरून तुम्हाला जसं रत्नागिरीमध्ये सिंधुदुर्गामध्ये आम्ही 99% आमचं काम पूर्ण केलेलं आहे, तसं रत्नागिरीकरांना पण आम्ही तेव्हा प्रचारामध्ये सांगितलं होतं की जे सिंधुदुर्गामध्ये आम्ही हायवे संदर्भात करून दाखवलं त्याच पद्धतीने आम्ही इथे पण करून दाखवतो. तसं आमचा अगदी आधी शब्द.
साहेब, भास्कर जाधव यांनी
साहेब, Uddhav Thackeray
साहेब,
टीका केलेली आहे, विरोधकांवर टीका केलेली आहे.
म्हणताय की लोकशाही न्यायालयाच्या उंबरठ्यावर तडकते, तिला कोणत्याही खंडपीठाने न्याय द्यावा, न्यायाच्या प्रतीक्षेत आहे. काय सांगा?
पण आतापर्यंत लोकशाहीने न्यायालयाने लोकशाहीच्या माध्यमातून न्याय दिलेलाच आहे. आता त्यांच्या मनाप्रमाणे घडलं नाही म्हणजे न्याय भेटत नाही असं काय होत नाही.
भास्कर शेठ जाधवांचा
हे शेमड्या मुलांसारखं बोलणं झालं. आणि समजा माझ्या मनाप्रमाणे झालं नाही म्हणजे तिथे लोकशाही मेली. हा, ज्यावेळी लोकसभेमध्ये आमचे सगळे उमेदवार निवडून आले हा तेव्हा मग लोकशाही जिवंत होती, तेव्हा सगळं आलबेल होतं. पण आम्ही विधानसभेला हरलो, न्यायालयामध्ये आमचा निर्णय आमच्या मनाविरुद्ध गेलं म्हणजे सगळं वाईट. हे शेमड्या मुलांचं लक्ष.
साहेब,
साहेब, भास्कर जाधव यांनी टीका केलेली आहे विरोधकांनी.
मुंबईची महानगरपालिका कोणाच्या ताब्यात जाईल? महानगरपालिका कोणाच्या ताब्यात जाईल?
भास्कर
हे काय का बोलणार टॉस उडवा ना,
जाधव यांनी टीका केलेली आहे विरोधकांनी.
महानगरपालिका कोणाच्या ताब्यात जाईल?
याचं संपू दे, येतो तुमच्याकडे. हा
महानगरपालिका कोणाच्या ताब्यात जाईल?
हा, एक भगवाधारी आमचा महापौर बसणार तिथे.
मुंबई.
साहेब,
मुंबईचा महापौर हा भगवाधारी नसणार आणि महायुतीचाच असणार.
भास्कर शेठ जाधवांचा मुंबईत मेळावा झाला.
साहेब, भास्कर जाधव यांनी टीका केलेली आहे विरोधकांवरती.
हे लक्षात घ्या, आमचे नातूसाहेब अतिशय सक्षम आहेत टीकेला उत्तर देण्यात. त्यासाठी नितेश राणेंची बिलकुल गरज नाही. अतिशय मजबूत पद्धतीने त्यांना लोहे को लोहा काटता जसं म्हणतात तसे आमचे नातूसाहेब सक्षम पद्धतीने उत्तरं देत आहेत.
त्यांनी निलेश राणेंवर पण टीका केली, त्यांना सोडणार नाही असं ते म्हणाले.
मुद्दा माझा हाच आहे ना, जे काही भास्कर जाधवांची जी भूमिका आहे तीच Uddhav Thackeray ची भूमिका आहे का, तीच त्यांच्या पक्षाची भूमिका आहे का, तर ते जाहीर करावं. फक्त एवढंच म्हणणं आहे.
आणि ब्राह्मण समाजावर टीका केली, ब्राह्मण समाजावर पण टीका केलेली आहे.
मी तेच बोलतो, तीच Uddhav Thackeray ची पण भूमिका आणि तीच उबाठाची भूमिका अधिकृत आहे का? बाकी सगळ्याचं उत्तर नातू साहेबांना अतिशय सक्षम दिलेलं आहे. फक्त तीच त्यांच्या पक्षाची अधिकृत भूमिका आहे का उबाठाची, हे फक्त त्यांच्या Uddhav Thackeray ंनी जाहीर करावं. मग बघू विधानसभेमध्ये त्याचे पडसाद किंवा जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये कसे पडसाद उमटतात.
साहेब, आपण मंत्री झाल्यानंतर रत्नागिरीच्या बंदरांच्या चिपळूणच्या गोडकोट, गडबवडे ही जी बंदर आहेत ही अनेक वर्ष दुर्लक्षित आहेत, त्यांच्याकडे तुम्ही काय लक्ष देणार?
पूर्ण प्लॅन एक एक टप्प्याटप्प्याने मी सगळे विषय घेतोय. तुम्हाला त्याच्यामध्येही मोठ्या प्रमाणामध्ये बदल दिसतो. आता हरणे बंदर असेल म्हणजे 2214 कोटी खर्च करून मार्च 2026 पर्यंत ते बंदर आम्ही तयार करतोय. त्याच पद्धतीने हे जे 3 बंदराची तुम्ही नावं घेतली त्याच्याबद्दल पण आम्ही निधीची तरतूद करतोय. तुम्हाला बदल निश्चित पद्धतीने दिसेल. आता सरकारला येऊन 9 ते 10 महिने झालेले आहेत. आमचा हनीमून पिरियड आता संपतोय. थोडा हळद उतरून दे, तुम्हाला काम दिसतील.
पक्षचिन्हासंबंधी Uddhav Thackeray म्हणतात की 8 ऑक्टोबरच्या आधी म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लागायच्या आधी चिन्हाचा निकाल येणार असं.
हो, ते आता त्यांच्या इच्छेप्रमाणे जगच चालतं ना.
Sai Computer Sales and Service, computer shop and laptop mall. आमच्या सर्व्हिसेस: नवे जुने कॉम्प्युटर, डेस्कटॉप, लॅपटॉप व प्रोजेक्टर विक्रीसाठी उपलब्ध व विक्रीनंतर सेवा. नवे जुने कॉम्प्युटर, डेस्कटॉप, लॅपटॉप रिपेअर करून मिळतील. CCTV camera बसवणे, रिपेअर व वार्षिक तपासणी. लॅपटॉप, डेस्कटॉप व प्रोजेक्टर भाड्याने उपलब्ध. जुने नवे डेस्कटॉप, लॅपटॉप बायबॅक विकत घेऊ ॲज पर व्हॅल्युएशन. तसेच सर्व प्रकारच्या वायर व connector, antivirus, pen drive, keyboard, mouse, UPS सारख्या इतर वस्तूसुद्धा योग्य दरात उपलब्ध. ॲड्रेस: मेस्त्री चाळ, room number 2, near Royal Bakery and Annapurna Kirana store, college road, Devgad 416613. Mobile 7420036266. WhatsApp number 7420036266.